श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता 2024मध्ये जी महाशिवरात्र आहे तर ती आहे 8 मार्चला शुक्रवारी. तर तुम्हाला जर शिवलीला अमृतचा जर पूर्ण ग्रंथ जर आपल्याला वाचणं शक्य नसेल तर फक्त शिवलीला अमृतचा आपल्याला हा एक अध्याय वाचायचा आहे. याने आपल्या जीवनातील जे काही दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे ना तर ते दूर होतील आणि भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होईल. शिवलीला अमृतमुळे काय होतं, घरातील सर्व दोष नष्ट होतात, त्याचबरोबर जे काही दारिद्र्य आहे, दुःख आहेत, संकट आहेत तर ते दूर होतात आणि भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. पण आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच आता असं सगळ्यांनाच वाटतं की आपण शिवलीला अमृतचं पारायण करावं, पण काय होतं की आपल्या मागे खूप व्याप असतो किंवा लहान मुलं घरामध्ये असतात, त्यामुळे आपल्याला जमत नाही. पण शिवलीला अमृतचा हा एकच अध्याय जर आपण वाचला ना तरी पूर्ण शिवलीला अमृतचा आपल्याला जे फळ आहे तर ते मिळेल आणि भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्याला मिळेल. तर त्यामुळेच आपल्याला हा एक अध्याय वाचायचा आहे. तो कशा पद्धतीने वाचायचा, किती वेळेस वाचायचा, कोणत्या दिवशी वाचायचा, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. शिव म्हणजेच देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे. याचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावे, आपले जीवन सार्थक व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि त्यासाठी शिवलीला अमृतच्या पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे आपल्याला सांगत असतात. शिवलीला अमृतच्या पोथीच्या 15 अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रश्नांची उत्तरे मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमकं काय फळ मिळतं आणि याचे पारायण कसे करावे किंवा मग तुम्हाला कोणता एकच अध्याय वाचायचा आहे तर त्याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. पण आता जे हे पहिले 15 अध्याय आहेत ना, हे 15 अध्याय का वाचले जातात, प्रत्येक अध्यायाचं महत्त्व काय आहे तर हे आपण प्रथम जाणून घेऊया. तर बघा, भगवान शिवशंकरांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्याय वाचल्यानंतर शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सद्गतीच्या दिशा मिळतात. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळते.
पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतील आणि आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळते, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकरांची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळेल. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती येऊन या जन्माचा उद्धार होईल. दहाव्या अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळते. 11व्या अध्यायातून अकाली मृत्यू टळतो, हितशत्रूंचे बळ कमी होते, प्रतिष्ठा मानसन्मान वाढतो. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल. शरीरातील त्याचबरोबर परिवारातील भूत पिशाचांची बाधा नष्ट होईल. 13व्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेले कामे मार्गी लागतील. 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल, त्याचबरोबर विद्येची प्राप्ती होईल. शिवलीलामृतील 15वा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेल्या पारायणाचं सुफळ आपल्याला प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे प्रत्येक अध्याय आहे तर अध्यायाचं मी तुम्हाला महत्त्व सांगितलेलं आहे की कोणता अध्याय का आपल्याला वाचायचा असतो. तर बघा, कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर 11 बेलाची पाने पिंडीवर व्हावी आणि शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करण्यासाठी शिवलीलामृतच्या पोथीचे 7 दिवसात पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान शिवशंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी. तेथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृतची पोथी वाचावी. शुश्रूभूत व्हावे म्हणजेच आंघोळ वगैरे आपल्याला करायचे आहे. आता जर तुम्हाला जे पूर्ण पोथीचं जे पारायण आहे तर ते करायचं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, सोमवारपासून तुम्हाला पारायणाला बसायचं आहे आणि पहिल्या दिवशी तुम्हाला 1 ते 2 अध्याय वाचायचे आहे. मंगळवारी तुम्हाला 3-4, बुधवारी 5-6, गुरुवारी 7-8, शुक्रवारी 9-10, शनिवारी 11-12 आणि रविवारी 13, 14, 15 अशा पद्धतीने तुम्हाला एक पारायण तुमचं पूर्ण होऊन जाईल. पारायण काळात दिवा तेवत ठेवावा. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान द्यावे. गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करावी. पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल, इतरांनाही ऐकावी. ग्रंथ वाचन पूर्ण झाल्यानंतर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तर या गोष्टी आपल्याला जर तुम्ही पूर्ण पारायण करणार असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. पण आता बघा, आपल्याला पूर्ण जर पारायण करणं शक्य नाही आहे, पण महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याकडनं भगवान शिवशंकरांची कृपा त्यांची थोडीशी सेवा व्हावी, त्यांची कृपा आपल्यावरती प्राप्त व्हावी असे प्रत्येकालाच वाटत असतं. तर त्यासाठी आपल्याला शिवलीला अमृतमधील फक्त 11वा जो अध्याय आहे ना, तर तो 11वा अध्याय आपल्याला वाचायचा असतो.
आता हा कशा पद्धतीने तुम्हाला वाचायचा आहे बघा. तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला व्रताचा संकल्प करायचा आहे आणि तुमच्या देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. देवघरासमोर तुम्हाला संकल्प करून भगवान शिवशंकरांना सांगायचं आहे की मी शिवलीला अमृतचा 11वा जो अध्याय आहे तर तो वाचत आहे, माझी ही सेवा तुमच्या चरणांजवळ घ्यावी. आणि त्यानंतर तुम्हाला 11व्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. 11वाच अध्याय का वाचायचा आहे तर बघा, 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळतो, हितशत्रूंचे बळ कमी होईल. अपमृत्यूची भीती सर्वांनाच असते, त्यामुळे अपमृत्यूचं आपलं भय कमी होतं. हितशत्रू म्हणजेच काय, एखादा व्यक्ती घरामध्ये येतो आणि काय होतं, त्याची नजर आपल्या घराला लागते आणि त्यामुळं काय होतं की कुठेतरी आपली प्रगती थांबून जाते. त्यामुळे हे हितशत्रूंचं जे बळ आहे तर ते कमी होतं आणि समाजामध्ये आपली मान प्रतिष्ठा, मान सन्मान वाढतो. त्याचबरोबर प्रत्येक कामात आपल्याला यश मिळते, आपल्यावरती गुरुची कृपा होते, आपले जे काही गुरु असतील तर त्यांची कृपा आपल्यावरती होते. तर त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला फक्त एका अध्यायातून मिळत असतात. तर त्यामुळेच आपल्याला शिवलीला अमृतमधील फक्त हा एक अध्याय वाचायचा आहे आणि आपल्या जीवनाचं सार्थक आपल्याला करायचं आहे. तर नक्की तुम्ही हा जो अध्याय आहे तो वाचून बघा, नक्की तुम्हाला समजेल की जीवनामध्ये जे काही संकट, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होईल. आणि त्यानंतर तुम्हाला शिवरात्रीच्या दिवशी उपवास करणं शक्य नसेल तर तुम्हाला फक्त तुमचं जे काही रोजचं सात्विक जेवण असेल तर ते सात्विक जेवण करायचं आहे. कांदा लसूण न वापरता सात्विक जेवण करून मग तुम्ही हे जे पारायण आहे तर ते करू शकता. तर सकाळी लवकर उठून तुम्हाला 12च्या अगोदर हे जे पारायण आहे तर ते पूर्ण करायचं आहे. पारायण म्हणजे जो एक अध्याय आपल्याला वाचायचा आहे तर तो एक अध्याय तुम्ही पूर्ण करू शकता. तर अशा पद्धतीने शिवलीला अमृतचा हा जो एक अध्याय तुम्ही वाचून बघा, नक्कीच तुम्हाला या अध्यायाचा फायदा होईल. आणि आता स्त्रियांना जर असं वाटत असेल ना की आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी, त्यासाठी त्यांनी शिवलीला अमृतचा या दिवशी 6वा अध्याय आवर्जून आवर्जून वाचावा. तर नक्की या गोष्टी ज्या आहेत तर ह्या आवर्जून तुम्ही पाळा आणि त्यानंतर शिवलीला अमृतचं जे एक पारायण शक्य असेल तर ते करा, नाहीतर फक्त 11वा आणि 6वा अध्याय तुम्ही वाचू शकता. तर नक्की हे अध्याय जे आहेत तर ते वाचा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.